आता असं वाटतं की आता तो आपल्या कयात आला आणि पटकन निष्ठून जातो. याला कटअप करा. देव गया वया आला. मला म्हणायचं काय, आम्ही गोपींना भाग्यवान म्हणतो, खरंय, पण गोपींमधून देव निघून जातो आणि गोपाळ देवाला बाहेर काढतात. मोठा अधिकार कोणाचा? बरं, होते तर असे सगळे डाबेरे डुबेरेच. हा, त्यांच्या नावावरून कळतं ना, त्यांच्या नावावरूनच कळतं. माणूस कसा आहे तो फेसबुक प्रोफाईल वरून कळत नाही, पण आधार कार्डावर जात कळते मग काय कसा आहे दिसतो तो. हा, खरा सुंदर जगात तो जो आधार कार्डावर सुंदर आहे. <laughs> तिथं सुंदर असेल तो खरा सुंदर समजावा. गवळणींनी कृष्णाला थांबण्याची विनंती केली, कृष्ण निघून गेला. आणि हे तर सगळे वाकड्या बोबड्या पेंद्या सुदाम्या अशी सगळी मंडळी. गोपाळ सांगतात कृष्णाला, तू बाहेर निघ, आमच्या ह्याच्यात थांबू नको. देवाला बाहेर जायला सांगण्याला किती ताकद लागेल हो, काय शक्ती असेल, काय अधिकार असेल गोपाळांचा. ते योगी जंगलात जाऊन बसतात का तो आत यावा म्हणून, आणि हे त्याला सांगतात तू बाहेर जा. बरं, यांनी बाहेर जा म्हटल्यानंतर देव असं नाही म्हणाला मला बाहेर काढलं ना बघतो तुम्हाला. हा, सगळ्यांना असं सांगून नाही जमत, नमतं घ्यावं लागतं. कृष्ण म्हणाला, बाबानो पाया पडतो तुमच्या, उठा बशा काढतो, पण मला हाकलू नका. काकुळती येतो हरी क्षणभरी निवडिता. मला तुमची सवय लागली रे आता, तुमच्याशिवाय मला करमणार नाही, म्हणून तुमच्यात ठेवा. अख्ख्या जगाचा ठेवा म्हणतो, मला तुमच्यात ठेवा. काय गोपाळांचं भाग्य असेल, म्हणून त्यांनी म्हणावं अहो भाग्यम अहो भाग्यम नंदगोप व्रजौकसाम यन्मित्रम परमानंदम पूर्ण ब्रह्म सनातनम. देवाने वात्सख्य रसाची मेजवानी दिली आणि या सख्य रसाच्या पलीकडे माधुर्य रस देवाने रासलीला रचली. काय तयारी केली आहे कृष्णाने? कोजागिरी पौर्णिमा, शरद ऋतूतलं टिपूर चांदणं, कुंजवनामध्ये भगवान जाऊन पोहोचतात आणि पहिल्यांदा बासरी हातात घेतात. वेणू, त्या वेणूला अधराचा स्पर्श होतो. भगवान आपल्या भावनांची फुंकर त्या वेणूत घालतात, तो नाद सर्वदूर पसरतो.
पण ज्याच्याकडे पासवर्ड आहे तोच वायफाय मध्ये गेल्यावर त्याचं नेट चालू होतं ना, तसं आहे देवाचं काम. त्याच्या बासरीचे स्वर सगळीकडे घुमतात, फक्त नामस्मरणाचा पासवर्ड जवळ असेल तरच नेट चालू होतं. हा, नेटवर्क मध्ये जरी गेलात तुम्ही तरी पासवर्ड असल्याशिवाय नेट वर्क करत नाही. नेटवर्क आहे पण नेटवर्क कुठं करताय? नेटने वर्क केलं पाहिजे. कृष्णाने वेणुवादन केलं, तो नाद सर्वीकडे घुमला, त्याला हव्या होत्या त्याच गवळणी तिथे येऊन पोहोचल्यात. वेणुगीताचं महत्व फार मोठं मानलं गेलंय. भगवंताची ती वेणू म्हणजे जगातली एक शक्ती आहे, अल्लादिनी शक्ती आहे. त्या गोपी तर त्या वेणूचं भाग्य म्हणतात. तिन कौन तपस्या किन हे मुरलिया, हे मुरली, तू कोणती तपस्या केली आहेस, कोणती तपस्या केली आहेस, तुझं इतकं भाग्य. हा कृष्ण एकदा बघायला मिळावा त्यासाठी किती पुण्य करावं लागतं, आणि त्याचे ओठ तुझ्या ओठाला कायम टेकलेले आहेत. काय भाग्य आहे तुझं, काय भाग्य आहे. कोणती तपस्या केली सांग ना. वेणून आपल्या तपस्या सांगितल्यात. देवाने आपल्याला ओठाला लावावं असं वाटत असेल तर त्या कराव्यात. पहिली बाब वेणू म्हणते, सगळ्यात पहिलं मी आतून मोकळी झाली आहे. बरोबर ना? बासरीला मध्ये किती गाठी असतात? गाठ असते का? नाही. गाठ असली तर वेणू वाजेल का? त्याच वेणू वाजत नाही ज्या आतल्या गाठीच्या आहेत. भाऊरायांचं प्रसिद्ध इंग्रजी वाक्य होतं, man should be open hearted. माणूस मोकळ्या हृदयाचा असला पाहिजे. ट्रान्सपरन्सी, पारदर्शकता. जे आहे ते आहे, नाही ते नाही. ती वेणू म्हणते मी मोकळी झाली आहे, पहा आतमध्ये काहीच नाही, पूर्ण मोकळी आहे मी. दुसरी तपस्या, माझ्या अंगावर छिद्र पडलीत बघ, हे शरीर देवाच्या सेवेत झिजलं पाहिजे. आम्ही झिजतो सेवेत, पण संसाराच्या, देवाच्या नाही. श्लोक म्हणायचं काम तर अगदी खणखणीत आवाजात दणदणीत श्लोक म्हणतात. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता.
आपल्या श्लोकात दमत नसतो का? आपण देवापुढे पण तो श्लोक म्हणतो आणि गुलाबजाम हातात आल्यावर पण तो श्लोक म्हणतो. गुलाबजाम खाताना काही लोक म्हणतात, जेवताना, सदा सर्वदा योग तुझा गडा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको म्हणजे डायबिटीस होऊ देऊ नको. खायचंय हे. देह झिजला पाहिजे, देह झिजला पाहिजे. सदा देवकारी झिजे देह ज्याचा. देह झिजला पाहिजे. आणि एक ध्यानात ठेवा, देवाच्या कामात झिजलेलंच काउंट होता. संसारात नुसती झीज होते, चीज नाही होत, झीज झाली त्याच. प्रत्येक जण आपली घरं झाडतात, पण लोकांनी नाव त्यांचं लक्षात ठेवलं ज्यांनी रस्ते झाडलेत. कोण? गाडगे बाबा. म्हणजे याचा अर्थ काय? आमचं जे झिजणं आहे ते देवाच्या कामात असलं पाहिजे. आणि झिजणं देवाच्या कामातून असेल तरच लाभ होईल. माणसं फार कामातून जातात तरी देवासाठी झिजायला तयार नाहीत. मंदिरात येणं नको, प्रदक्षिणा नको, वारी नको, नामस्मरण नको, काहीच नको. नमस्कार करायला वेळ नाही काहींना. तर गावचं मंदिर कुठे ते माहित नाही, डायरेक्ट प्रेतच आणतात. मला असं वाटतं नाही, प्रेत बीत मंदिरात वगैरे, मंदिराजवळ वगैरे आणताना नाही हिशेबच ठेवायचा. जो माणूस जिथं जास्त वेळ गेला तिथंच न्यायला पाहिजे त्याला. आयुष्यात ज्यांनी सप्त्याचं कधी तोंड पाहिलं नाही, मंदिराकडे आला नाही, आता ते मड आणून काय दुसरं होणार आहे त्यात? मृत जैसा शृंगारीला ठरेल माऊलीच्या भाषेत. देवकार्यात झिजलं पाहिजे. अजून सोपं सांगू का? तुम्ही जे देवाच्या कामात वापराल ना ते तुमचं व्यवस्थित राहील, ते व्यवस्थित राहील. ज्याचं शरीर देवाच्या कामात नेहमी झिजतं ना त्याला रोग लवकर त्रास देत नाहीत, आणि झाले तरी फुकटात बरे होतात, त्याची पीडा होत नाही. का? देव ध्यानात ठेवतो याच्यात आपल्या कामाचा माल कुठला आहे. हा, देवाला माहिती काय, याचं शरीर आपल्या सेवेत नेहमी झिजतं ना ते नीट राहिलं पाहिजे. सेवेकऱ्यांचा फार तुटवडा असतो. जो देवाबद्दल फार बोलत राहतो ना, देव म्हणतो याची वाणी व्यवस्थित ठेवली पाहिजे. हा, मोकार जे फंक्शन आहे ना ते देव बंद करून टाकतो. याचं काही काम नाही, काही उपयोग नाही झाला. इतकं सगळं देवाने आपल्याला दिलं आणि त्याच्या कामात काही घेऊन नाही आलं. तुम्ही ते काम, ती वस्तू देवासाठी वापरा, देव ती छानच ठेवेल. त्याला माहितीये.
बाबा महाराज सातारकरांचं वय किती आहे? हा, 84 आता, 84. जरा सोपं बोलू, त्यांचं वय 84 आहे, पण त्यांच्या गळ्याचं वय अजून 25च आहे. हो, अजून कंप नाही आला आवाजाला. का? त्यांनी त्यांची काळजी घेण्याचं कारण नाही. देवाला माहिती आहे हा गळा आहे म्हणून आपल्या हरिपाठाला फार मोल आलाय. आज हरिपाठाची जी आवड आहे, जी गोडी निर्माण झाली, घराघरात हरिपाठ वाजू लागला, त्या गळ्याचे उपकार आहेत ना आपल्यावर. हे गोडी निर्माण होणं महत्वाचं आहे, गोडी निर्माण होणं महत्वाचं आहे. आमचे भानुदास महाराज 64 वय आहे. मी त्या दिवशी म्हणालो, 64 वयाचा माणूस गाऊही शकत नाही, 64 वयाचा माणूस वाजवूही शकत नाही. तिथं गातात पण ना वाजवतात. मला म्हणायचं काय तात्पर्य आणि एवढंच, तुम्ही जे जे देवासाठी समर्पित कराल, देव तुमचं ते फंक्शन नेहमी पॉवरफुल. जी माणसं देवाच्या कामात नेहमी पैसा खर्च करतात ना, देव म्हणतो मोठा वॉल खोला, मोठा वॉल, याच्याकडे भरपूर जाऊ दे. का? कारण याला फार गरज आहे. पाहिजे त्या त्या गोष्टी बलशाली राहतात, त्या त्या बाबी बलशाली राहतात. जे जे आम्ही देऊ ते ते श्रेष्ठ राहत. ती वेणू म्हणते, देवानी मला ओठाला का लावलंय? हे शरीर त्याच्या कामासाठी झिजलंय. माणसं संसारात कमी बोंबलणारी आहेत का? हल्ली तर मूलमंत्र झालाय, कुठल्याही घरी जा एकच तक्रार ऐकायला मिळते, मुलगा सांगून ऐकत नाही, सून लक्ष देत नाही, तिसरा मुद्दाच नाहीये. हो, मला सांगावंसं वाटतं, या तक्रारी त्याच म्हाताऱ्या माणसांना ऐकाव्या लागतील ज्यांनी देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी आणि समाजासाठी काहीच केलं नाही. तर तेव्हा तुम्हाला बायकोन पोरच दिसत होती, तेव्हा समाज दिसला का? मग आता तुमच्या तक्रारी समाजाच्या बोकांडी कशाला मारता? आता तुमची कोडी घरीच सोडवा, बाहेर आणूच नका, बाहेर आणू नका. आणि मी आपल्याला आव्हानात्मक सांगतो, हा गॅरंटीचा माल आहे, फेल प्रोडक्ट आपण वापरत नाही. जो माणूस देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी काम करतो, प्रकृती मरेपर्यंत त्याला कधीच रडू देत नाही. करून पहा, करून पहा. हे ज्यांनी केलंय ते कधीच रडले नाहीत, त्यांच्यामुळे आज जग हसतंय, ध्यानात ठेवा. आपलं व्हेरी कंजेस्टेड लाईफ. पैसा मारो परमेश्वर, पत्नी मेरी गुरु, बाल बच्चे साधू संत और सेवा किसकी करू, आणि याच्यासाठी मरू.
दुःख नाही माणूस न रडला तर नवल, न रडला तर नवल. मग ती माणसं कीर्तनात आली तरी रडतच राहतात, आणि हल्ली तर रडवणारी कीर्तन पण भेटतात. हा अशी सुरू आई माझी सुरू केलं का हा सगळे आया रडतात. त्यांना वाटतंय हा पापी पोरगा आपल्याच पोटी जन्माला आलेला आहे, तोच हा. आणि ही ज्या सुनेचं वर्णन चाललंय ती आपलीच सून आहे. का असं असावं? मी तर म्हणतो प्रबोधन कोणाचं आहे का, नो प्रॉब्लेम. पण प्रबोधन ऐकताना एक ध्यानात ठेवा, देवानं तुम्हाला दिलेली माणसं तुमच्यासाठी ऑल the best आहेत. कोणी किती म्हटलं त्याच्या वडिलांना सही येत नाही, त्याच्या आईला ती अशिक्षित आहे वगैरे, तिला काही लिहिता येत नाही असं म्हटलं असेल, पण तुमच्यासाठी तेच परफेक्ट आहे, तेच परफेक्ट आहे. तुमचाच मुलगा चांगला आहे आणि तुमचीच सून अख्ख्या गौरीपाड्यातली सगळ्यात चांगली सून तुमचीच आहे. हा तुमचा भरोसा पाहिजे. हा ज्या दिवशी तुटेल त्या दिवशी देव पण तुमचं समाधान तुम्हाला देऊ शकत नाही. ती बासरी सांगते देवासाठी जिजा. तिसरं त्या बासरीनं काय सांगितलं माहितीये? मी अजून एक काम केलं. आणि कोणतं? मला वाजवणारा बसाड्या आवाजाचा असला तरी मी मात्र गोडच वाजले. तुमच्या आयुष्यात तुम्हाला बरीच बसाडी माणसं भेटतील किंवा भेटणार आहेत, भेटली असतील, पण ती बसाडी असू द्या, तुम्ही तुमचा गोडवा कधीच सोडू नका. एक तर आधी गोड व्हा आणि मग सांभाळा गोडवा. कारण जो गोडच नाही तो गोडवा काय सांभाळणार आहे? आधी गोड व्हा आणि मग गोडवा तो सांभाळा. कारण देवाला गोड वस्तू फार आवडतात. तोच किती गोड आहे बघा ना. अधरम मधुरम मधुर. वल्लभाचार्य मधुराष्टकाची योजना करतात. सगळीकडे गोड आहे. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम,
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 देई मज प्रेम सर्व काळ, सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ, सर्व काळ,
देई मज प्रेम सर्व काळ, सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ, सर्व काळ. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ. गोड तुझे रूप,
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. म्हणून त्याला गोड आवडतं. ती म्हणाली मी माझा गोडवा सोडला नाही आणि त्याने वाजवल्याशिवाय मी वाजली नाही, म्हणजे मी जास्त शहाणपणा केला नाही असं तिला म्हणायचं. मागे एक दीड वर्षापूर्वी मी वाचलं होतं, खरं खोटं देवाला माहिती, पण त्याच्या मागचा अर्थ आणि भाव छान आहे. ज्या बांबूपासून बासरी बनवतात ती बासरी विशिष्ट जी बासरी ज्या बांबूपासून बनणार आहे तो बांबू विशिष्ट तिथीला नाही तोडायचा असा नियम आहे. पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी आणि दशमी या दिवसाला तो बांबू जर तोडला आणि त्याची जर बासरी बनवली तर ती बासरी किडते. कोणत्या तिथी? पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी आणि दशमी. का किडते म्हणे बासरी? कारण या तिथीच्या नावातलं शेवटचं अक्षर काय आहे सगळ्या तिथीत? पंच मी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी. ज्याच्या शेवटी मी उरतो ना ते किडतच. मी आला की कीड लागली समजावी. त्यामुळे देवाला रोज सारखी प्रार्थना करत राही, देवा सगळं कर, फक्त डोक्यात वारं घुसू देऊ नको. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. अभिमान शत्रू मोठा, सर्वांना जाचतो सुखाशेनी. आची निरोप गुरुचा मारावा तो समूळ नामाने. नाम अहंकार मारावा म्हणूनच घ्यावं. वेणुवादन केलं, गोपी जमा झाल्या, नृत्य सुरू झालं. केवढी तयारी होती. सा भगवान पिता रात्री शरदोत्फुल्ल मल्लिका विक्षरंतो मनश्चक्रे योगमायामुपाश्रिता. इतक्या रमल्या त्या. तन्मनस्का तदालापास तद्विचेष्टा, त्या मन त्याच्यात, आलाप त्याचे, चेष्टा त्याच्या, रममाण झाल्या गोपी. नृत्य सुरू झालं आणि त्या नृत्यामध्ये एक गडबड झाली. ज्या गवळणी गोळा झाल्या होत्या ना त्यातल्या काहींच्या मनात एक विचार आला, गोकुळात एवढ्या जणी आहेत पण आपल्यालाच कृष्णाने बोलावले म्हणजे आपण काहीतरी वेगळे आहोत. कीड, मी कोणीतरी श्रेष्ठ आहे. स्वस्मिन एव उत्कृष्टता बुद्धी सा अभिमानः.
याचं गुणोत्तर प्रमाण आहे. सगळ्यात बारीक कडधान्य वाटताना साधारण उदाहरणात नेहमी वापरलं जाणारं बारीक कडधान्य जे असतं बारीक आणि एकदम चपट, रंगाने काळं, काय म्हणतात त्याला? हा, तीळ. तीळ आपण म्हणतो ना, केवढा तिळा एवढा, एक तीळ. हा बरोबर. किती जणांनी? 7 जणांनी काय केला? वाटून खाल्ला. एक तीळ किती जणांनी? 7 जणांनी. पण आता 7-12 ज्याच्या नावावर तो एकटाच सगळं चाटून खातो. आता कसं कळालं की एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्ला असावा? संत म्हणतात आम्हाला त्या तिळा एवढा जर अहंकार झाला तर देवाला त्याचं ओझं मेरू पर्वता एवढं येतं. आपला अहंकारच हिमालय एवढा आहे, देवाला किती बोजा होईल. भगवान थांबले नाही, तिथून निघून गेले. तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतरला. त्या गवळणी विवळल्या, देवाला कळवळून बोलू लागल्या, त्याला आमंत्रित करू लागल्या, त्याला आव्हान आहे.
जन्मना
गोपी
श्रयत इंदिरा
शाश्वतत्रयी
दूषता
हा हा हा.
शरदुदासये साधु
सुरतनाथ ते अशुल्क वरदनी
जयति
जयति.
जन्मना व्रज जयत इंदिरा शश्वदत्रयी दयितदोषता सुधावका त्वयि धृता स्वामी चिन्वते। जयति देविका जन्मना व्रज जयत इंदिरा शश्वदत्रयी।